नमस्कार मित्रो, गेले काही दिवस राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो आहे आणि या पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचतंय आणि काही ठिकाणी पूरसदृश परिस्थितीसुद्धा निर्माण होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी आरोग्याच्या दृष्टीने कोणती काळजी आपण घेतली पाहिजे आणि ती कशी घेतली पाहिजे याविषयी आज आपल्याला आपल्या राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभागातील डॉक्टर जठार या ठिकाणी आलेले आहेत आणि ते पावसाळ्यामध्ये उद्भवणारे आजार आणि त्या संबंधी घ्यावयाची काळजी याविषयी आपल्याला मार्गदर्शन करतील. तर जठार साहेब, की आपल्या राज्यामध्ये सध्या पाऊस फार मोठ्या प्रमाणामध्ये पडतो आहे आणि यामुळे काही ठिकाणी पाणी साचतं आणि साचलेल्या पाण्यामुळे काही जलजन्य आजार होण्याची शक्यता असते.
बरोबर.
तर असे कुठले कुठले आजार जे जलजन्य आहेत हे होण्याची शक्यता असते?
पावसाळ्यामध्ये मुख्यत्वे करून पाण्यामुळे पसरणारे आजार, ज्याला आपण जलजन्य आजार म्हणतो, त्याची शक्यता जास्त असते, कारण पाणी दूषित होतं वेगवेगळ्या मार्गामधून आणि त्याच्यामुळे कॉलरा किंवा ज्याला पटकी असं म्हटलं जातं तो आजार होऊ शकतो. तसंच अतिसार आहे, हगवण ज्याला म्हटलं जातं, असे आजार आहेत. तसेच पोलिओ सारखा आजार जो आता देशातून हद्दपार झालेला आहे, पण तशा आजारांचा धोका उद्भवू शकतो. आणि त्याच्यामुळं जे पाणी आपण पितो पावसाळ्यात ते खास करून निर्जंतुक केलेलं पाणी पिण्यासाठी प्राधान्य द्यावं. आणि ते निर्जंतुक पाणी पिलं तर आपल्याला पुढची जी सोय करायला लागते किंवा त्रास होतो तो आपण त्याच्यापासून वाचू शकतो. तर पाणी निर्जंतुक करण्यासाठी मुख्यत्वे करून 15 ते 20 मिनिटं पाणी उकळल्यानंतर ते पिणं थंड करून हे महत्वाचं आहे.
उकळणे पाहिजे.
तसंच विरंजक चूर्ण किंवा ब्लिचिंग पावडर टाकून पुन्हा पाणी शुद्ध करता येतं.
आता प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पाणी शुद्धीकरण हा जो उपक्रम राबविला जातो तर तो फार महत्त्वाचा असा आहे आणि हे जी गोष्ट घडते ती व्यवस्थित पाणी शुद्धीकरण झालं की नाही तर हे पाहण्यासाठी गाव पातळीवरती कशी काळजी घेतली पाहिजे?
बरोबर. हो, नक्कीच. पाणी शुद्ध झाले की नाही ह्याच्यासाठी एक टेस्ट असते, त्याला OT taste म्हटलं जातं.
OT test.
तर OT test करणं आणि ती व्यवस्थित झाली की नाही बघणं हे महत्वाचं आहे. तर ग्रामपंचायत पातळीवर आणि त्यानंतर आपले आरोग्य कर्मचारी यांच्या पातळीवर सुद्धा ही टेस्ट झाली की नाही, व्यवस्थित झाली की नाही हे पाहणं महत्वाचं आहे.
म्हणजे प्रत्येक विहीर असो, नळ असो, त्यामधून येणारं पाणी हे OT टेस्टद्वारे तपासलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे.
तपासलं पाहिजे. बरोबर आहे.
बरोबर आहे. आता एक सामान्य जनतेला हे जलजन्य आजार होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यायसाठी यासाठी आपण काय संदेश देऊ शकतो?
प्रत्येक पिण्याचं पाणी किंवा खाण्याचे पदार्थ सुद्धा, तर पावसाळ्यात ह्या दोन्ही बाबत काळजी घेतली तर होणाऱ्या दुष्परिणामापासून आपण वाचू शकतो.
वाचू शकतो.
तर त्याच्यासाठी पाणी व्यवस्थित निर्जंतुक करणं ही प्रत्येक म्हणजे ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे किंवा महानगरपालिका यांची जबाबदारी आहे, ती त्यांनी व्यवस्थित पार पाडली जाते. तर ह्याच्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी सुद्धा व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. तर ह्याच्यापासून बचाव होऊ शकतो.
म्हणजे थोडक्यात की जे पुराचं पाणी वगैरे आहे ते डायरेक्ट न पिणं हे सगळ्यात उत्तम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पाणी उकळून पिणं हे खूप महत्त्वाचं असं आहे.
हम्म. उत्तम आहे. उकळून पिणं, बरोबर आहे. नक्की नक्कीच.
आता हे झाले जलजन्य आजार. तर याचप्रमाणे पावसामुळे जे पाणी साचतं त्याच्यावरती डास बसतात, इतर जंतू बसतात, तर याच्यामुळे असे कीटकजन्य आजार कोणते कोणते होण्याचा धोका असतो?
बरोबर. कीटकजन्य आजार जे आहेत ते मुख्यत्वे करून डासामार्फत पसरणारे आजार आहेत. डासामार्फत मुख्यत्वे करून मलेरिया किंवा ज्याला मराठीमध्ये आपण हिवताप म्हणतो, तसंच हत्तीपाय किंवा हत्ती रोग आहे, ज्याला फायलेरिया इंग्लिशमध्ये म्हटलं जातं.
फायलेरिया
आणि मुख्यत्वे करून स्वच्छ पाण्यात साठलेल्या पाण्यात जो आजार आहे तो डेंग्यूचा आजार या पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात पसरू शकतो. तर त्यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे. म्हणजे थोडक्यात की डास चावू नयेत, म्हणजे जसं की मच्छरदाणी वापरणं, काही ज्या क्रीम्स मिळतात मग त्या लावणं, आणि डास जास्तीत जास्त प्रतिबंध कसा करता येईल,
बरोबर. रिपेलंट क्रीम्स आहेत. बरोबर.
कोरडा दिवस पाळणं हे महत्वाचे आहेत असं वाटतं.
कोरडा दिवस पाळणं, बरोबर. हम्म.
तर हे फार महत्वाचं आहे. त्याच पद्धतीनं अजून पावसाळ्यामध्ये किंवा पुराच्या परिस्थितीमध्ये अजून कुठली काळजी सामान्य जनतेने घेतली पाहिजे असं आपल्याला वाटतं?
पुराच्या पाण्यातून मुख्यत्वे करून लेप्टोस्पायरोसिस नावाचा एक आजार आहे की ज्या पाण्यामधून हे केला तर ज्याच्यामध्ये गाई, म्हशी आणि उंदरांचा जो प्रादुर्भाव असतो त्याच्यामधून त्याच्या मलमूत्रामधून लेप्टोस्पायरोसिसचे जंतू पसरण्याचा धोका असतो. तर पुराच्या पाण्यात जाऊ नये किंवा गेला तर पूर्ण कपडे किंवा चांगले शूज, बुटाचा वापर करून त्या पुराच्या पाण्यात गरज लागली तर जायला पाहिजे.
बरोबर आहे,
तर ही काळजी घेतलं तर आपण लेप्टोस्पायरोसिस पासून सुद्धा बचाव करू शकतो.
बचाव करू. म्हणजे थोडक्यात प्रतिबंधक उपाय पाळणं हे सर्वात चांगलं असं.
बरोबर आहे. हा, प्रतिबंध हाच उपायांपेक्षा नक्कीच चांगला आहे.
बरोबर आहे. म्हणजे प्रतिबंध, आजार पसरूच नये याच्यासाठी प्रतिबंध हा सगळ्यात चांगला उपाय आहे.
हा, उपाय आहे, बरोबर.
याचबरोबर पुराच्या परिस्थितीमध्ये काही लाईट जे असतात त्याच्यामुळे शॉक सुद्धा लागण्याचा धोका असतो.
बरोबर आहे.
तर अशा वेळी पूर परिस्थिती असेल तर थोडंसं लाईटचे जे आहे ते स्विच ऑफ केलेले केव्हाही आपले चांगले असतात.
बरोबर आहे.
त्याच पद्धतीने जे शासनातर्फे जे काही धोक्याचे इशारे आपल्याला दिले जातात आपल्या मोबाईलवरती संदेश, ते पण पाळणं आवश्यक आहे.
इशारे पाळणे गरजेचे. बरोबर.
तर या सुद्धा गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आज आपण पावसाळ्यातील आजार आणि त्यासंबंधी घ्यावयाची काळजी यासाठी एक थोडक्यात प्रबोधनात्मक चर्चा आज आपण या ठिकाणी केली आणि ही सामान्य जनतेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. याच पद्धतीनं आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा घडवून वेगवेगळ्या तज्ज्ञांना बोलवून आपणापर्यंत आरोग्याचे संदेश नेहमी घेऊन येऊया आणि एक आरोग्य प्रबोधनाचं चळवळ आपण या ठिकाणी तयार करूया, जेणेकरून प्रतिबंधाद्वारे आपल्याला रोगांवरती प्रतिबंध करता येईल, आळा घालता येईल. तर डॉक्टर जठार, आपण खूप चांगलं मार्गदर्शन आपल्या राज्यातील जनतेला केलेलं आहे. आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
असंच आपण वेगवेगळ्या विषयावरती चांगल्या प्रकारे लोकांना संदेश देऊन जनजागृती करूया. धन्यवाद.
धन्यवाद.